नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आमच्या लहानपणी ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आदल्या वर्षी घातलेलं लोणचं संपलेलं असायचं आणि पुढचं बेगमीचं लोणचं घालायला उशीर असायचा. आणि मग अशा वेळेला आमची लोणच्याची तहान आम्ही ज्या कच्च्या कैऱ्या म्हणजे रायवळच्या आम्ही पाडायचो आणि त्या कच्च्या कैऱ्या त्याच्या फोडी करून त्याला मीठ आणि तिखट जमल्यास थोडंसं कच्चं तेल वरून टाकून त्याचं लोणचं करून, म्हणजे त्या तात्पुरतं ज्याला आपण म्हणतात, ज्याला मेकशिफ्ट, तर ते लोणचं करून आम्ही आमची तहान भागवायचो. तर तशाच स्वरूपाची काही तोंडी लावणी घेऊन शेफ नीता आपल्यासमोर येत आहेत. तेव्हा आपण जाऊया आपल्या स्वयंपाकघरात. चला.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. मी नीता खरे. आज मी तुम्हाला जो व्हिडिओ बनवतेय तर तो म्हणजे तीन छानपैकी चटपटीत मी तोंडी लावणी करतेय. तर ती आहे कच्च्या कैरीची. तर त्यापैकी पहिलं आहे ते म्हणजे करमठ, दुसरं आहे ते म्हणजे टक्कू आणि तिसरं म्हणजे खाजकोईचं लोणचं. अशी तीन तोंडी लावणी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते म्हणजे ही आधी पहिली महत्त्वाची कच्ची कैरी. तर ही बघा, ही खोबरी कैरी म्हणतात ह्याला, ह्या लोणच्यासाठी खास वापरतात. आणि तुम्हाला मंडळी सांगून ठेवते की आता पाऊस तर काय अतोनात पडतोय मे महिन्यामध्ये, पण आता मी मुंबईला गेल्यानंतर तुम्हाला बेगमी लोणचं कसं घालतात कैरीचं ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी खास अशा कैऱ्या येतात मुंबईमध्ये, तर तेव्हा मी ते लोणचं पण तुम्हाला व्हिडिओ करून नक्की दाखवेन. तर आता ही मी एक घेतली आहे कैरी, ही फार मोठी आहे त्यामुळे व्यवस्थित तोंडी लावणी होतील. त्यानंतर आपल्याला लागणार आहे तो थोडासा गूळ चिरून घेतलाय मी. अगदी पाव चमचा ही मेथीची पूड घेतली आहे, ही टेस्टसाठी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर हिंग, कारण लोणच्यांचे सगळे प्रकार जे काय आहेत त्या हिंगाशिवाय काय छान लागत नाहीत. त्यानंतर मोहरी, चवीपुरतं मीठ, तिखट, लाल तिखट आणि हळद. आणि तुम्हाला नेहमी माहीत असल्याप्रमाणे लोणच्याचे पदार्थ आम्ही नेहमी शेंगदाण्याच्या तेलात करतो, तर त्यामुळे हे शेंगदाण्याचं तेल. तर आता आपण कृती करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी जी कच्ची कैरी आहे तर ती मी आता सालं काढून घेते आधी ह्याची. साल खूप जाड आहे त्यामुळे मी सुरीनीच काढते ते. ही कैरी मी आता पूर्ण सालं काढून घेतलेली आहे. तर आता हे मी दोन भाग करते याचे.
तर अशा पद्धतीनं मी आता ही कैरी दोन भाग करून कापून घेतली आहे. आता मी पहिल्यांदा करमठासाठी मी आता कैरी चिरते. करमठासाठी करताना मी बारीक चिरणार आहे फोडी. बारीक फोडींचंच करमठ छान लागतं. हे बघा मंडळी, अशी बारीक चिरून घेते मी. तर ही आपली करमठासाठी कैरी आता ही कापून झाली. आता ह्याच्यानंतर मी ही जी कैरी आहे बाकीची, तर ही आता मी किशणीवरती किसून घेणार आहे. ह्या जाड बाजूच्या ह्यानी ज्याचा आपल्याला टक्कू बनवायचा आहे, तर ती आता मी किसून घेते. आता टक्कू करण्यासाठी मी बघा ही सगळी कैरी, कच्ची कैरी अशी किसून घेतली आहे. आणि ही जी मी तुम्हाला कैरी दाखवली ही खूप आंबट नसते मंडळी, त्यामुळे आता ही मी टक्कू करताना अशीच सगळी घेणार आहे. खूप आंबट कैरी असेल ना तर जरा पिळून घ्यायचं हे किस त्याचा, म्हणजे खूप आंबट लागत नाही. आणि आता आपलं जे तिसरं तोंडी लावणं आहे ते म्हणजे खाचकोई. कसं असतं की आपल्याकडे पूर्वीपासून सगळ्यांना सांगत आलेलं, वाया काहीही घालवायचं नाही अन्न करताना, मग काहीतरी त्याचा विनियोग झाला पाहिजे. मग काय, तर आता ही जी कोय उरली आहे ह्या कोयीच्या साईडला जेवढा काही गर आहे तो सगळा काढायचा आणि त्याचं सुद्धा 2 दिवस पुरेल एवढं तोंडी लावणं करायचं, म्हणजे ते वाया जाणार नाही. तर ते आता मी हे बाजूचं साली आहेत ना, गर आहे तो काढून घेते.
यजमानांनी त्यांच्या मित्राला कैरी आणायला सांगितली बरं का, गंमत सांगते तुम्हाला. आणि त्यांनी ही एवढी मोठी कैरी आणली आहे की नाही की काय विचारता, बापरे खूपच मोठी आहे ती कैरी. आता ह्याचे पण सगळे मी असे बारीक बारीक तुकडे करून घेणार. हे बघा, हे सगळं आता कोळीचं काढून घेते गर बाजूचा.
याला खाजकोईचं लोणचं का म्हणत असावे तसं तुला अंदाज आहे?
हा, ह्याला तर कसं आहे, कोळीच्या बाजूला राहिलेला गर त्याचा विनियोग केला म्हणून ती खाच कोय. कोय म्हणजे आपण म्हणतो ती कोय आंब्याची, आणि ती खाचकोय ती त्याचे तुकडे करून ते तोंडी लावणं म्हणून ते खाचकोईचं लोणचं म्हणतात.
माझ्या हिशोबाने कोय पूर्णपणे खाजवून तिचा
हा, <laughs>
गर पूर्ण काढून केलेलं लोणचं म्हणून ते खाजकोईचं लोणचं.
हो, असेल असेल असेल.
जसं दडपून ठेवलेले पोहे म्हणून दडपे पोहे.
दडपे पोहे तसं पूर्ण अगदी सगळं किसून वगैरे सगळा गर काढून त्याच्या बाजूचा घेतलेला म्हणून ते खाचकोय म्हणत असतील.
तसं.
असू दे. तर असं मी आता ते कोळीच्या साईडचं. मंडळी, हे जे खाचकोईचं लोणचं आहे ना, हे मी आता मुद्दाम केलंय. तुम्हाला एक सांगते की ज्या वेळेला आपण वर्षभराचं आंब्याच्या कैरीचं लोणचं घालतो की नाही, तर त्यावेळेला ना हा जो गर असतो तो आपण लोणच्यात वापरू शकत नाही, कारण हा जर वापरला तर लोणच्याला लगेच बुरशी येते. लोणच्याच्या फोडी या सालाच्या सकटच लागतात लोणच्यामध्ये, तरच ते वर्षभर चांगलं राहतं. म्हणून मग त्या ज्या उरलेल्या कोयी आहेत त्यांचा हा असा विनियोग मी आत्ता मुद्दाम कापून करतेय तुम्हाला दाखवायचा म्हणून, पण तो अशा वेळेला हे खाचकोईचं लोणचं केलं जातं. तर आता आपण पहिल्यांदा करूया ते म्हणजे करमठ. आता आपण पहिल्यांदा करमठ कसं करतात ते बघूया. आता ह्या बारीक आपण ज्या कैरीच्या फोडी केल्या आहेत ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, त्यानंतर लाल तिखट, हे करमठ कसं आंबट गोड तिखट अशा चवीचं असतं, त्यामुळे ते छान लागतं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हा थोडासा गूळ घालायचा, थोडासा. आणि आता हे कालवून घ्यायचं. हे कालवलं की आपल्याला बालपणीचे दिवस आठवतात नाही का, की कैऱ्या काढल्या आहेत, तिखट मीठ गपचूप चोरून घरातनं घेतलंय आणि मस्त फोडी करून आंब्याच्या कैरीच्या आपण ते खातोय अशी आठवण होईल मंडळी. तर आता हे मुरू द्यायचं छानपैकी. तर आता हे झालं करमठ. काही काही ठिकाणी मी सांगते तुम्हाला की ह्याच्यामध्ये ना कच्चा कांदा सुद्धा घालतात. मी नाही घालत कच्चा कांदा, कारण मग त्याचं जरा सेल्फ लाईफ एकदम म्हणजे अगदी एकाच दिवसात खायला होतं, लगेच वाढायचं पानावर असेल तर. हे जरा असं केलं की 2-3 दिवस खाता येतं. एक दिवस मुरायला जरा बाहेर ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी फ्रीजमध्ये टाकलं बरणीत घालून की एक 2 ते 3 दिवस छान राहतं तोंडी लावायला. त्यामुळे हे आपलं आता करमठ तयार झालंय. आता आपण टक्कूची फोडणी तयार करूया. त्याच्यासाठी मी आता हे शेंगदाण्याचं तेल तापत ठेवलंय. आता आपण पाहूया, कडकडीत झालं पाहिजे तेल. हे बघा, छान मोहरी वर येते, तेल तापलंय. आता आपण याच्यात एक पाव चमचा तरी मोहरी घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. हिंग जरा बऱ्यापैकी घालायचा. आणि आता ही फोडणी आहे ही बंद करायची सांगते मंडळी. आणि त्यानंतर याच्यामध्ये जेवढा तुमचा टक्कू आहे साधारण तेवढं तिखट या फोडणीत घालायचं, बंद करून घालायचा मंडळी. आणि आणखीन एक राहिलं ते म्हणजे ही जी पाव चमचा आपण मेथीची पूड करून घेतली आहे तर ही या फोडणीमध्ये घालायची, म्हणजे एकदम सुंदर सुगंध येतो. आता ही थंड करायची जरा फोडणी आणि मग आपण टक्कू कालवूया. आता आपण टक्कू कालवूया मंडळी. किसलेली कैरी, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर आपण ही जी फोडणी केली आहे ही फोडणी जरा व्यवस्थित ढवळायची आधी आणि मग ती टक्कूवरती घालायची. पुरे झाली. आणि आता हा कालवून घ्यायचा. मंडळी, हा टक्कू आहे ना, हा तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलात ना बरणीमध्ये काचेच्या, तर तुम्ही आरामात 8 दिवस सुद्धा हा तोंडी लावू शकता. इतका व्यवस्थित राहतो. फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं बस. त्यामुळे हा आता आपला टक्कू तयार झालाय कालवून. हा आता आपण बाजूला ठेवूया. आणि आता हे खाजकोईचं लोणचं, तर ह्यामध्ये सुद्धा आपण आता चवीपुरतं मीठ घालूया.
यात आपण थोडासा गूळ घालणार आहोत, म्हणजे चव जरा आंबट गोड वाढते, चांगलं लागतं. हा गूळ घातला आणि त्यानंतर ही थोडीशी फोडणी आहे ती ह्याच्यावर घालूया. कसं असतं मंडळी माहितीये का, ही आत्ता मी फोडणी केली आहे, पण आपण जेव्हा बेगमीचं लोणचं करतो ना तर त्यावेळेला बघा बुडाशी असा मसाला राहतो लोणच्याचा आपण कालवलेल्या. नेहमी आपण सगळं बरणीत भरलं की तळाशी मसाला गाळ राहतो थोडासा, तर तो गाळ ह्या लोणच्यामध्ये नक्की वापरतात, तोच वापरतात जास्त. मी आत्ता ही फोडणी केली आहे तुमच्यासमोर. तर आता ही फोडणी आपण या खाचकोईच्या लोणच्यावर घालायची आणि हे सुद्धा व्यवस्थित कालवून घ्यायचं. चांगला गूळ विरघळला पाहिजे. हे बघा, मी आता हे हाताने व्यवस्थित मग कालवणार, कारण तो गुळाचे खळजे हे आहेत ते नीट मिक्स झाले पाहिजेत. तर आता हे आपलं झालं खाचकोईचं लोणचं तयार. तर मंडळी, अशा पद्धतीनं आज मी तुम्हाला कैरीची 3 तोंडी लावणी आमची दाखवलेली आहे. ती म्हणजे करमठ, खाचकोईचं लोणचं आणि कैरीचा टक्कू. तर तुम्ही पण अशा पद्धतीनं करून बघा घरी. आणि
तर मंडळी, ही होती तोंडी लावणी. यातलं जे खाजकोईचं लोणचं आहे त्याला काही लोक रायतं असंही म्हणतात. असो, हा व्हिडिओ मी थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचंच सांगणं आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही, तेव्हा प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.